झी मराठीवरील navri Mile Hitlerla ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. सध्या मालिका एका रंजक वळणावर आली असून मालिकेत आपल्याला लवकरच AJ आणि लीलाची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. नुकताच मालिकेतील लीला म्हणजेच अभिनेत्री vallari विराजने मालिकेचा एक behind the scene video social मीडियावर शेअर केलाय. यात मालिकेतील पावसाचे सीन्स कसे शूट होतात आणि त्यामागची टीमची मेहनत आपल्याला पाहायला मिळते. navri Mile Hitlerla ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. marathi टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.